भर मध्यरात्री गाढ झोपेत प्रखर दिव्याच्या प्रकाशानं जागवलेल्या तिनं विचारावं, काय शोधताय? तिच्या झोपमोडीच्या पातक झेलत आपण म्हणावं, लिहायला बसलोय. नेमकं स्टॅपलर सापडत नाही. कागदांचे क्रमांक चुकतील. आपल्या घरात एक वस्तू धड जागेवर मिळत नाही. तिनं झोप पूर्ण जाऊ न देता सहजच झोपेत म्हणावं, मगाशी तुम्हीच टिपॉयखाली ठेवलंय. अरेच्या, म्हणजे मीच ठेवलंय तेही तिच्या लक्षात. स्टॅपलर बरोबर टिपॉयच्या खालच्या फळीवर ठेवलेलं असतं. मला वाटलेली कमाल मी शिताफीने लपवतो. एकदा मी तिला जरा कौतुकानंच विचारलं, का गं, वस्तू नेमकं तुलाच कशा सापडतात? वस्तूंचा आणि तुझा काय गुप्त करार झालाय? ती अस्सल बायकोच्या चाणाक्षपणे हसून विचारते, आता काय हरवलंय? मी खजील होऊन म्हणतो, माझं पासबुक आणि परवा आलेला चेक. ती चपाती तव्यावर शेकता शेकताच म्हणते, विसरू नये, लगेच सापडावं म्हणून तुम्हीच ठेवलंय ना गादीखाली. विसरू नये म्हणून ठेवलेलं मी देखील विसरतो. या गुलामीची अशी काही विलक्षण सवय परंपरेनं आम्हाला लागते की चटकन मिळालं की न कळलेली किंमतही शोधून नाही मिळालं ती कळते. एकट्याच्या प्रवासात तारांबळ उडते. मग कार्यक्रमाच्या आधी 10 मिनिटं झब्ब्याची बटणंच हरवतात. त्यानंतर मुद्दे लिहिलेली कागदाची घडी देखील रुसून बसते. बॅगेची चैन मागे पुढे सरकत नाही. लवंगाची डबी बहुधा घरीच विसरली की काय, असं एक ना दोन वेळा असं होतं. आपण हरवावं आणि तिनं सहज लक्षात आणून द्यावं, हे नेहमी नित्याचं झालेलं आहे.